हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आज मी पुन्हा एकदा मम्मीची रेसिपी घेऊन येत आहे आपल्या चॅनेलवर. तर पुढे तुम्ही कंटिन्यू बघा काय रेसिपी आहे ती.
टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट, कांदा टाकलेला आहे फ्राय करायला. त्यानंतर टाकते टमाटर, थोडं हलवून घेते. आता हे टोमॅटो वगैरे टाकलेले आहे, कांदा फ्राय होतो त्याच्यामध्ये टोमॅटो टाकले. आता अद्रक लसणाची पेस्ट टाकते. पाहिजे थोडा गॅस स्लो होता, फास्ट करते. थोडी हळद, त्यानंतर थोडी हळद टाकते. हळद टाकल्यावर थोडं मीठ टाकते चवीसाठी. थोडं हलवून देते. त्याच्यानंतर थोडं फोडणी देते. फोडणी दिल्याच्या नंतर त्याला जरा हलवून वगैरे देते चांगलं. आता याच्यातलं पाणी सर्व सुकलं आहे, सर्व सुकून गेलं आहे आता पाणी. त्याच्यामध्ये आता गरम पाणी टाकते. गरम पाण्याने कशी चव येते जरा आणि पटकन शिजल्या जातं आणि चव येते गरम पाण्याने. आता मी झाकण लावते आणि बंद करते. आता 6-7 शिट्ट्या झाल्या का शिजून जाणार ते चांगलं.
शिट्ट्या झालेल्या आहेत. अजून 2 शिट्ट्या झाल्या की बघूया आपण पाया आहे ना ते शिजलेले आहेत की नाही. सो इथे मम्मीने कांदा कापलेला आहे. थोडंसं किचन मेसी वाटतंय, पण आता स्वयंपाक चालू आहे सर.
कांदा भाजतोय. हे खोबरं आहे, हे धने आहे, गरम मसाला
बोल धने.
हे धने आहे, गरम मसाला काढते आता. चक्री फूल वगैरे. भाजायला टाकते, खोबरं भाजायला टाकते.
हे पाया शिजलं का?
अजून 2-3 शिट्ट्या द्याव्या लागतील.
द्यावा लागेल.
चांगलं शिजलं पाहिजे ना ते. गरम मसाला टाकते आता, सर्व फ्राय करून घेते.
सो इथे मम्मीने मसाला काढलेला आहे.
मीठ टाकले, कोथिंबीर टाकली, आता थोडी हळद टाकते.
याच्यातच घेतला ना हा मसाला आणि हळद वगैरे टाकून.
हो, सर्व घेतलं याच्यातच टाकलं.
आणि आता हे वाटून घेणार.
आता थंड झालं का वाटून घेऊन. आता मसाला बनवते. मसाला घेतला मिक्सरमध्ये.
मसाला वाटून झालेला आहे. आधी वेगळं भांडं होतं, त्यात मसालाच होत नव्हता, म्हणजे बारीक. काय माहिती बहुतेक ते खराब असेल, तर मम्मीने आता याच्यामध्ये केलेला आहे मसाला. थोड्या वेळात मम्मी आता फोडणी देणार. सो इथे तुम्ही बघू शकताय पाया शिजून झालेला आहे.
इकडे बघ रे, भात किती वाढायचा.
बस.
बस एवढा.
बस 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 बस.
नातूला भूक लागली, त्याला सूप
सूप आणि
सूप भात देते आता त्याला.
त्याला भूक लागली, मग त्याला भूक लागली.
हा
ए एवढं पीस देऊ.
हे बघा, हा आमचा, त्याला भूक लागलेली आहे.
हा बस बस बस.
मग आता तो
आता मी जातो जेवायला. देवाला.
हा काश्मीरी आहे.
काश्मीरी तरी यासाठी हा घरगुती मसाला आहे, घरगुती मसाला आहे.
सो इथे मम्मी थोडंसं सूप काढते प्यायला. सो तुम्ही बघू शकता इथे मम्मी सूप काढते गरम गरम छान असं प्यायला.
पाया खूप छान शिजलाय, खूप मस्त शिजलाय पाया.
आता वाटण टाकते, वाटण घालते आता.
झालं.
पायाचं टाकते. खूप छान झालं, तरी आली मस्त.
काय टाका? छान असं आपण हलवून घ्यायचं आणि आता उकळी झाली की
खूप छान आता कलर बी खूप छान आलेला आहे. उकळी आल्याच्या नंतर अजून छान होतं.
तर थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला. बघू शकताय, खूप छान अशी उकळी आलेली आहे आणि माझी मम्मी अगदी सर्व जेवण खूप छान टेस्टी बनवते, पण नॉनव्हेज हे खूप जास्त तिच्या हातचं चांगलं लागतं आणि जावई वगैरे आले की ती हमखास बनवते, म्हणजे
रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.